खाली आपल्याला चटई.
नमस्कार, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो अजयपूर गावामध्ये झोपलेला मारुती असं देवस्थान आहे छान, तर तिकडंच फिरायला चाललो छान. आता मी इथं गेटच्या तिथं पोहोचलो होतो, थोडा वेळ इथं थांबलो, तिकीट वगैरे काढली आणि नंतर मग आतमध्ये आलो. तर लेकरांना खूप मस्त वाटतं असं बाहेर आलं की गार्डन वगैरे छान होतं, खेळायला पण छान होतं लेकरायला. जसं की आम्ही मागं राहिलो होतो आणि लेकरं सर्व पुढं खेळायला पोहोचले होते. जाऊन लेकरं खेळत असताना जवळपास त्यांच्या कोणी ना कोणी राहावं लागतं, नाही तर छान असं युद्धही चालू होतं त्यांचं खेळता खेळताच. तर बघा इथे युद्ध चालू झालं होतं. आणि पनूचं नंतर मग स्लो मोशनमध्ये असा छान व्हिडिओ शूट केला. तर अशी छान धावत होती, तिला मस्त मज्जा वाटत होती. तर फोटो वगैरे शूट केले, तेवढं काही आता आम्ही खाली उतरलो नाही, कारण लेकरं असे एका जागेवर नीट थांबत नव्हते. थोडं मीच खाली उतरले, बाकी कोणी उतरलं नाही. इथं वरती बसून फोटो शूट केले आणि नंतर मग आम्ही जेवणाचं वगैरे सोबत आणलं होतं, पण ते काय आम्ही म्हणतात ना, ज्याच्या नावाचं असतं त्यालाच मिळतं, तसंच काय झालं. जेवायचं तर आम्ही आणलं होतं, पण ते आमच्या नावाचं नव्हतं. आणि इथं आधी दर्शन वगैरे घेतलं, कारण आधी आम्ही आता तिकडून खेळतच आलो, कारण लेकरं त्यांना आधी खेळायचं होतं, तर मग त्यांना एकटे सोडा येत नव्हतं तिकडं, तर मग त्यांच्यासोबत तिकडून त्याला फिरून घेऊन आलो. आणि नंतर मग इकडून जाता वेळेस असं दर्शन घेतलं आणि नंतर मग जेवण केलं, हे म्हणजे जेवायला बसलो. जेवण तर बघा, ही वानरसेना आहे ना, तर इथं रिअलवाली वानरसेना आहे. तर ते वानरसेनाने आम्हाला बघितलं जेवण करता वेळेस आणि सर्व आले आणि मग आम्हाला भीती वाटली थोडं, उठलो आणि सर्व मग ते आमच्या जवळचं घेतलं आणि त्यांनी छान जेवण केलं. तसंच असतं ना, ज्याच्या नावाचं असतं त्यालाच मिळतं, तसंच झालं. मग तुम्हाला पुढं कळेलच. तर आणि इथं बसलो होतो आम्ही छान जेवण करायला. चटई वगैरे आणायचं काय आमच्या एक म्हणजे कोणाच्याच लक्षात राहिलं नाही, तर तरी छान बसलो होतो सर्व आणि थोडं थोडं जेवण केलं. आणि नंतर मग बघा समोर कळतेच तुम्हाला की काय झालं ते. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती मोठी वानरसेना आली. जिथं आम्ही बसलेल्या होतो ना तिथं जेवण करता येतं. आधी तर खूप होते, ते बघा खूप गडबड झाली आमची, खूप घाबरलो होतो आम्ही. आणि आता मग जिकडं तिकडं घेऊन सर्व खात होते इकडं तिकडं बसलेले. ही बघा किती मोठी वानरसेना. असं छान मस्त असं गार्डन वगैरे आहे. बाईला असं टायगरचं भीती वाटत होती बनूला, ते एकदम लांबून पाहत होती. तर असं रिअलवाला टायगर वाटत होतं, एकदमच छान असं मस्त.
नाही ना, कुठं
तर आता आम्ही निघालो होतो जेवायसाठी.
सांगायला तुम्हाला आधीच हुशार की आमचं काही वेळ म्हणतात.
तर छोटा ऑटो आणला होता, त्याच्यामुळं आम्हाला याच्यात तेवढं काही बसता बी येत नव्हतं आणि लेकराला पण झोप येत होती. आणि आता इथंच एंड करते माझ्या व्हिडिओला. कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.